आषाढी एकादशी निमित्त आपण इथे साबुदाण्याची खीर बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यात आपण इथे पाव वाटी साबुदाणे घेतलेले आहेत, एक वाटी आपण दूध घेतलेलं आहे, इथे एक अर्धी वाटी आपण म्हणजे ज्या लहान वाट्या आहेत त्यांमध्ये आपण साखर घेतलेली आहे, चार वेलच्या घेतलेल्या आहेत, इथे आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि इथे आपण साजूक तूप घेतलेलं आहे जे आपण घरी बनवलेलं होतं. हे आपलं सर्व साबुदाण्याची खीर बनवण्याचं सर्व साहित्य आहे. जे हे साबुदाणे आपण घेतलेले आहेत हे साबुदाणे आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजवत ठेवायचे आहेत, म्हणजे ते चांगले फुलतील. आता आपण हे साबुदाणे पहिले चांगले भिजत ठेवूयात. आपण हे जे साबुदाणे घेतलेले हे पहिले आपण चांगले धुवून घेणार आहोत. स्वच्छ पाण्यामध्ये दोन वेळा आपण हे साबुदाणे धुवून घेऊयात. पूर्ण असे आपण ते हातावर चोळून घ्यायचे. परत एकदा आपण हे स्वच्छ धुवून घेऊयात. आपण दोन वेळा स्वच्छ पाण्यामध्ये साबुदाणे धुवून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण पाणी ठेवून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहोत. पूर्ण वाटीभर आपण ह्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता हे आपण पूर्ण अर्धा तास चांगले भिजवून घेणार आहोत, म्हणजे साबुदाणेसुद्धा आपले चांगले फुलतील आणि खीर बनवण्यासाठी सोपं जाईल. इथे आपण अर्धा तासासाठी साबुदाणे भिजत घातलेले होते. पहा, साबुदाणे चांगले असे फुललेले आहेत, एकदम नरम होतात. आता आपण ह्याची खीर बनवून घेऊयात. इथे आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि आपला पॅनसुद्धा चांगला गरम झालेला आहे. हा आपण तूप घेतलेला आहे गावठी, जो आपण घरीच बनवलेला, त्याची रेसिपी पण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाहू शकता. आता आपण हा तूपसुद्धा चांगला गरम करून घेणार आहोत. तूप पण आपला मस्तपैकी असा गरम झालेला आहे आणि पूर्णपणे वितळलेला सुद्धा आहे. आता आपण ह्यामध्ये हे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आपण ते ड्रायफ्रूट्स आपण थोडेसे लालसर होईपर्यंत चांगले भाजून घेणार आहोत, म्हणजे ते चांगले शिजतील सुद्धा. तुपामध्ये आपण हे भाजून घेणार आहोत खरपूस लाल रंगावर. जास्त आपल्याला हे करपवायचे नाहीत, नॉर्मली लालसर रंग येईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही त्यामध्ये मनुकेसुद्धा ॲड करू शकता. आपण इथे मनुके ॲड नाही केलेले. नॉर्मली लाल रंग आलेला आहे. आता आपण काढून घेऊयात हे, नाहीतर ते एकदमच करपून जातील. पहा, एवढा लाल रंग येईपर्यंत आपण भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून घेत आहोत. ज्या तुपामध्येच आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले त्यामध्येच आपण हे साबुदाणे घेतलेले जे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेले ते सुद्धा आपण त्यामध्ये आता ॲड करून घेणार आहोत.
साबुदाणे चांगले तुपामध्ये, म्हणून आपण इथे तूप जरा जास्तच घेतलेलं आहे आणि तूप जरा जास्तच घ्यायचं आहे, एकदम कमी तूप नाही घ्यायचं, म्हणजे साबुदाणे चांगले आपल्याला तुपामध्ये मिक्स करता येतील. असे हलकेसे आपल्याला साबुदाणे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते चांगले फुलतात. तुपाच्या ऐवजी तेल घेऊ नका, तुम्ही तूपच घ्या. मग तेल घेतलं तर मग नॉर्मली थोडंच घ्या. तुपाचा कसा वाससुद्धा खूप छान सुटतो. पहा आपले तुपामध्ये चांगले असे साबुदाणे सगळे फुगलेले आहेत मस्तपैकी. आता आपण ह्यामध्ये दूध मिक्स करून घेणार आहोत. आपण इथे हे एक वाटी दूध घेतलेलं होतं, हे दूधसुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. दूधसुद्धा आपण त्यामध्ये आता मिक्स केलेलं आहे. आता दुधामध्ये आपल्याला साबुदाणे पूर्णपणे एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर जास्त साबुदाणे हवे असतील तर जास्त घ्या, जेवढे साबुदाणे घ्याल त्याच्या दुप्पट आपल्याला दूध घ्यायचं आहे. कारण आपण इथे पाव वाटी साबुदाणे घेतलेले आणि ते भिजवल्यावर त्याचे अर्धा वाटी झाले, म्हणून आपण इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध साबुदाण्यामध्ये मिक्स होईपर्यंत आपल्याला असंच पळीने त्याला अलटीपलटी हलवत राहायचं आहे. आपल्या साबुदाण्याला आणि दुधाला चांगली अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये साखरसुद्धा मिक्स करून घेणार आहोत. इथेही आपण साखर घेतलेली आहे, ती त्यामध्ये ते मिक्स करून घेऊयात. साखर आपण घेतलेली आहे, साखरसुद्धा आता मस्तपैकी मिक्स घे-, करून घेऊयात, म्हणजे आपला दूधसुद्धा छानपैकी असं जाड होऊन जाईल आणि खीर एकदम जाड जाड होईल, एकदम पातळ राहणार नाही. साखर टाकल्यामुळे खिरीला जाडपणा येतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता त्यामध्ये. गूळ टाकल्यावर खिरीचा कलर फक्त चेंज होतो, बाकीची टेस्ट वगैरे खूप गूळ टाकल्यामुळे पण टेस्ट वगैरे छान लागते. खीर आपली जाड होईपर्यंत आपल्याला खिरीला असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याला लगेच जाडपणा येईल. उपवासाच्या दिवशीसाठी ही अतिशय सोपी, साधी आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे. आणि आता तर आषाढी एकादशी आहे, आषाढी एकादशी निमित्त ही आपण खीर बनवलेली आहे. तुम्ही पण लवकरात लवकर ही आषाढी एकादशीला खीर घरी नक्की ट्राय करून पहा कशी होते ते, खरंच खूप छान होते. पहा मस्तपैकी आपली खीर झालेली आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा ॲड करून घेणार आहोत. इथे आपण ह्या वेलच्या घेतल्या होत्या, त्यासुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर वेलची पूड असेल तर तुम्ही वेलची पूडसुद्धा घ्या, पण मी इथे अख्ख्या वेलच्या घेतलेल्या आहेत, फक्त त्यांना मधून थोड्या सोलून घेतलेल्या आहेत. आपल्या आता खिरीला चांगली अशी उकळी आलेली आहे. आपण हे तळून जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते सुद्धा आपण त्यावर मिक्स करून घेणार आहोत. छानपैकी असे वरून मनुके असतील तर तुम्ही त्यामध्ये मनुकेसुद्धा मिक्स करा, म्हणजे मनुके चांगले फुगतात आणि त्यामुळे पण जास्त चव येते. आता आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स पण ॲड करून घेतलेले आहेत त्यामध्ये. पहा, कलरसुद्धा खिरीला खूप चांगला आलेला आहे आणि वाससुद्धा खरंच खूप सुंदर सुटलेला आहे. आता आपण याची एकदा एक उकळी काढून घेऊयात आणि आपला गॅस बंद करून घेणार आहोत आपण. आपल्या खिरीला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे छान अशी आणि एकदम मस्तपैकी आपली इथे खीर तयार झालेली आहे. आषाढी एकादशी निमित्त आपली इथे साबुदाण्याची जाडसर अशी खीर तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या आषाढी एकादशीला ही उपवासाची साबुदाण्याची खीर नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण ही खीर काढून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.